नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, मी आता मोहोळ तालुक्यामध्ये असलेल्या बेगमपूर गावातील बालाजी लोहकरे या अतिशय प्रसिद्ध, अतिशय प्रयोगशील शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभा आहे. खरं तर तुम्हाला आठवत असेल, पाठीमागच्या दहा ऑगस्टला मी याच ठिकाणी उभारून प्राईम ऑरेंजच्या संदर्भातला एक व्हिडिओ त्या ठिकाणी बालाजी तुमच्यासोबत केला होता आणि त्यावेळेला मी माझ्या दर्शकांना शब्द दिला होता की याच प्लॉटच्या हार्वेस्टिंगचा व्हिडिओ मी त्या ठिकाणी करणार आहे आणि त्यावेळेला बोलू. असं बऱ्याच गोष्टी म्हणून आपण बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी बोलायच्या टाळल्या होत्या. आज पुन्हा एकदा बरोबर जवळपास मला वाटतं एक महिनावर एक सात आठ दिवस झाले असते, आठ दिवस झालेत. त्यानंतर मी पुन्हा एकदा ह्या प्लॉटमध्ये उभा आहे. अक्षरशः आज त्या ठिकाणी ह्या प्लॉटचा तोडा झाला. जवळपास पन्नास रुपयांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा दर या प्लॉटला त्या शेतकऱ्याला मिळाला आहे. मध्यंतरीच्या काळात झेंडूची ही सगळी दर आहे, ते दर थोडासा पडल्यामुळं झेंडू शेतीमध्ये थोडंसं निराशेचं वातावरण होतं. पण मुळात शेती झेंडूची असो किंवा इतर कुठलीही असो, या शेतीमध्ये चढ उतार हा त्या ठिकाणी बाजाराच्या बाबतीमध्ये ठरला आहे. गरज आहे ते फक्त शेतकऱ्यांना सातत्यानं तो प्लॉट असण्याची. कारण बालाजी, मला आठवतंय मी बऱ्याच व्यापाऱ्यांशी बोललो, त्यावेळेला व्यापाऱ्यांनी एक कॉमन गोष्ट सांगितली की बाजारामधला दर हा येत असतो, जात असतो, ज्यावेळेला येईल त्यावेळेला आपलं तिथं माल असला पाहिजे, ह्यासाठी सातत्य गरजेचं आहे. आणि ते सातत्य तुमच्या शेतीमध्ये असल्यामुळेच खरं तर या मंदीमध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचा प्लॉट सांभाळून तुम्ही ही संधी त्या ठिकाणी मिळवलेली आहे आणि त्याचं सोनं त्या ठिकाणी आज बालाजीने केलं आहे. अधिक न बोलता बालाजी, खरं तर आज पहिला तोडा झाला आणि ह्या तोड्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी बोलत असताना ह्या वाणाच्या संदर्भात देखील आपण त्यावेळेला बोललो होतो, आज देखील पुन्हा एकदा बोलणार आहे. त्या सगळ्याच्या अगोदरची पहिली प्रतिक्रिया आज झेंडूचा शेतकरी म्हणून काय?
अ, खरं तर अ, शेती म्हणजे काय अ, ह्याचा प्रत्यय मला ह्या चार दिवसात आला आणि मी सातत्याने ह्या सगळ्या गोष्टीवर अ, बघत असतो की शेती शेतीला आपण कुठल्या अँगलनं बघतोय हा पण अँगल महत्त्वाचा आहे. अ, दोन दिवसापूर्वी झेंडू तोडायला परवडत नव्हता अशी परिस्थिती होती. अ, नैराश्य होतं, म्हणजे वाटत होतं. पण अ, शेती करत असताना अ, या गोष्टीवर मी कायम अ, लक्ष देत आलो की आपल्या हातामध्ये असलेलं पीक एवढं दमदार असलं पाहिजे की काही दिवसाची अ, तेजी ही अनेक दिवसाच्या मंदीला बाहेर भारी पडली पाहिजे. आणि असंच काहीसं चित्र आज होताना दिसतंय. अ, मी परवाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा शेवट एंडिंग करताना ज्यावेळेस उत्पादनाचा विषय होता त्या दिवशी सांगितलं होतं की मी पुढच्या गोष्टी आज नाही बोलणार, तर मला आधी काम करायचं होतं माझ्या प्लॉटवर, कारण माझा हा सव्वा एकराचा प्लॉट आहे. मी काल पोस्ट टाकली संध्याकाळी की मी सव्वा दोन एक टनाचा तोडा करतोय.
हम्म.
बाजारात दर चांगले वाढलेत, पन्नास साठ रुपये दर आज मिळतोय, साठ रुपये आजचा बाजार आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि माझा एकशे वीस कॅरेटचा तोडा जो पन्नास टक्के अ, जे क्षेत्र आहे माझं त्याच्यामध्ये झाला.
हम्म. हम्म.
आज पन्नास टक्के उर्वरितमध्ये एक टन आपण धरलं होतं.
हम्म.
आज एक टन माल म- दुपारीच मी अ, मुंबईसाठी पाठवलेला आहे दादर मार्केटसाठी. आणि तरीही माझा माल आता अ, शिल्लक आहे.
हम्म.
म्हणजे मी धरला सव्वा दोन टन, निघतोय पावणे तीन टन. म्हणजे अ, ही जी मिरॅकल आहे, ही एक जादू आहे. हे व्यवस्थापन असेल, एखाद्या व्हरायटीचं प्र परफॉर्मन्स असेल, तर हा किती स्ट्रॉंग असू शकतो फक्त आपलं करणं. म्हणजे माझ्या ठिकाणी जर तुम्ही कुठलाही शेतकरी ठेवला तर या मधल्या काळामध्ये झेंडू तोडायला परवडत नव्हता, तरीसुद्धा कन्स्टंटली फवारण्या घेणं असेल किंवा त्याचं व्यवस्थापन करणं, पाणी व्यवस्थापन असेल, ह्या सगळ्या गोष्टीवर एक श्रद्धा म्हणून आपण ही कामं करत आलो.
बरोबर
म्हणून आपण सांगत असतो, पिकाला सांभाळत असताना ज्यांचं लक्ष सातत्यानं दराकडं असतं त्यांचा सारखाच बॅलन्स जातो.
बरोबर.
परंतु आपल्यामध्ये ज्या गोष्टी हातामध्ये आहेत त्याच्यावर जर आपण भर दिला, म्हणजे मी भर कशावर दिला तर माझा दोन अडीच पावणे तीन टनापर्यंत तोडा आज झाला आहे. ह्याचं जे श्रेय आहे ते पाठीमागं ते वातावरण नव्हतं. म्हणजे मला खूप मोठा आनंद आहे आज की लाखोंचा ला लाख मोलाचा नाही तर लाखाचाच तोडा मी घेतोय आणि ह्याचा खूप मोठा आनंद आहे.
हम्म.
खूप मोठा चांगलं सक्सेस मला या पहिल्याच म्हणजे आपले दोन जे छोटे छोटे तोडे होते सुरुवातीचे, पालवणीचा एक बारका तोडा झाला, त्याच्यानंतर एक तोडा झाला, त्यातून काय दहावीस हजार रुपये मला मिळाले, ज्याच्यातून मी हे व्यवस्थापन माझं करून घेऊ शकलो.
हम्म.
आणि जो आपण म्हणतो एक एक घाव आणि शंभर तुकडे, तशा पद्धतीचा आजचा तोडा आहे माझा. एकाच तोड्यानं खूप काय गणित सगळं माझं आर्थिक गणित ह्याच्यावर आले. आता सातत्यानं तोडे माझे तीन चार दिवसाला चालू राहणार आहेत. आपण व्ह्यू पण प्लॉटचा बघू शकताय, म्हणजे त्याला अशा पद्धतीने केलं की प्रत्येक तोडा हा रेकॉर्ड ब्रेक असेल आणि आर्थिक गणितसुद्धा खूप चांगलं ह्या प्लॉटचं जुळल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर कुठलाही वाण लावत असताना आपली त्याही वेळा चर्चा झाली होती की दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की त्या वाणाची किंवा त्या झाडांची ताकद हा एक वेगळा भाग आहे आणि शेतकऱ्याचं नियोजन, त्याचं प्लॅनिंग, त्याची राबणूक हा त्याच्यामधला दुसरा भाग आहे. व्हरायटीवर येऊयाच, परंतु ह्या राबणुकीमध्ये याचं प्लॅनिंगमधल्या काळामध्ये कसं घातलं गेलं, कारण दोन पद्धतीचं. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज ज्या वेळेला मी हे से हार्वेस्टिंग सुरू होतं त्यावेळेला ज्या वेळेला शूट करत होतो त्यावेळेला मी आतापर्यंत केलेल्या झेंडूमध्ये सगळ्यात जबरदस्त अशा पद्धतीचा प्लॉट होता, प्रचंड माल निघालाय. तुम्हाला देखील त्या ठिकाणी रोज शेतामध्ये असून तुमचा अंदाज चुकला. तुम्ही पहिला तोडा सव्वा दोन टनाचा म्हणला होता, तो पावणे तीन टनापर्यंत गेला, एवढा प्रचंड पद्धतीचा माल निघालाय. आणि एका बाजूला हा इतका दमदार माल निघत असताना दुसऱ्या बाजूला पाठीमागणं आलेल्या ज्या फुलकळ्या आहेत, त्या जी सेटिंग आहे ती प्रचंड चांगली आहे, म्हणजे आज अक्षरशः ती मोजता येणार नाही इतकी चांगल्या पद्धतीची दिसते. याच्यासाठीचं नियोजन काय घातलं?
कुठलंही पीक आपण ज्यावेळेस लावतो त्याचं लागवडीचं जे डिस्टन्स आहे ते प्रॉपर असणं गरजेचं असतंय. हे आपल्या सर्वांना आता थोडंसं अलीकडच्या काळामध्ये सगळ्यांना आपल्याला लक्षात यायला लागलं आहे की आपण जेवढ्या दाट लागवडी करू त्यावेळेस त्या त्याच पटीनं आपल्याला अनेक प्रॉब्लेम पण येतात. तर जसं आपण ह्या झेंडूचं सुरुवातीला, खरं तर मी नौका शेतकरी आहे, म्हणजे झेंडू मी पहिल्यांदा लावला.
बर
झेंडू लावायची काय कशासाठी लावला ह्याच्यावरच आपण परवा ह्या सगळ्या गोष्टीवर बोललो आहे की मला रान फ्रेश करायचं होतं. माझं जे माझं खरबूज मी हक्काचं पीक समजतो माझं, तर त्याच्यामध्ये चांगली माझी प्रॅक्टिस आहे, तर त्या पिकाला मला रान फ्रेश करणं गरजेचं होतं. तर मला त्याच्यासाठी मी खरं तर झेंडू पिकाकडे वळलेला शेतकरी आहे. म्हणजे मला पुढच्या पिकामध्ये माझ्या खरबूज पिकामध्ये अडचण नाही आली पाहिजे, मला एक तीन चार लाखाचं हक्काचं उत्पादन त्याच्यातून भेटतं. आणि मग सेकंड क्रॉप म्हणून मी झेंडूला हे दिलं आहे आपण, बाबा प्राधान्य दिलं की चला आपण झेंडू करून बघूया.
प्राधान्य दिलं.
तसं बघायला गेलं तर चार ॲप्लिकेशन सॉईल ॲप्लिकेशन झाले आपल्या, माती लावून घेतली आपण चार वेळा.
बर
म्हणजे कुठलंही पीक असेल त्याला ज्यावेळेस आपण ग्रो करत असतो त्याच्या ज्या स्टेजेस असतात, तर लक्षात मला या लागलं, मी मी ज्यावेळेस दोन वेळा माती लावून घेतली त्यावेळेस मला एक गोष्ट लक्षात आली की ह्या पिकाचं कुठंतरी चलन तर वेगळं आहे. म्हणजे हे पीक आपण जेवढं करत जाईल ते तेवढा परफॉर्मन्स हे देतं आहे आपल्याला. आणि त्याचा जो फुटवा डेव्हलप होत होता अतिशय सुरुवातीपासूनचे फोटो आणि व्हिडिओ मी सातत्यानं मा जे आपले फॉलोअर्स आहेत, आपले सोशल मीडियावर जे शेतकरी असतात तर त्यांच्या त्यांच्यासाठी मी देत गेलो. आणि खरंच असं एक चांगला फुटवा असलेलं दर्जेदार असं हे सगळं चित्र मला दिसत होतं आणि त्यामुळं माझा उत्साह नक्कीच वाढत होता. दोन चौथी वेळ आपली म्हणजे आपण जे रोटरनं माती लावली त्यावेळेस आपण चौथी वेळ होती की माती आपण त्या बुडाला लावतोय. ह्याचा फायदा काय झाला की आज कमी प्रमाणात म्हणजे रेट नसताना सुद्धा आपण बांधून घेतलं याला, म्हणजे उद्या पुढं जाऊन पावसाळ्याचे दिवस आहेत, लवकर प्लॉट कला खाली पडेल आणि आपलं नुकसान होईल या हिशोबानं आपण प्लॉट बांधून घेतला. आता थोड्याशा लाईनी आपल्या स्ट्रक्चर अभावी राहिल्या लावायच्या, पण ते लावायला पाहिजे होतं, आज आपल्याला लक्षात येतं आहे. आता खरं तर मी एवढ्या गोष्टी शिकलो या दीड दोन महिन्यामध्ये, तर पुढच्या वेळेस ज्यावेळेस माझ्या हातामध्ये हे पीक असेल, मी आज तुम्हाला शब्द देतो ह्याच्यापेक्षा बेहतरीन असं तुम्हाला हे पीक बघायला मिळेल. कारण ह्या पिकाला जेवढं आपण करल तेवढं कमी आहे आणि याचा प्रो परफॉर्मन्स जेवढा आपण ह्याच्याकडून घेऊ शकतो तर त्याच्यासाठी आपण दोन बेसल ॲप्लिकेशन केल्या. एक चिमूटभर सुद्धा लिक्विड खत आपण देत नाही, कुठल्याच पिकाला देत नाही, तसंच याला सुद्धा आपण दिलेलं नाही आहे. असं नाही की आपण खूप सारा खर्च करून हे सगळं करतोय, तर आपण दोन बेसल डोस दिले, दोन वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये दिले. पहिली ज्यावेळेस आपण सॉईल ॲप्लिकेशन केली होती तेव्हा एक आपण डोस दिला आणि ज्यावेळेस आपली शेवटचं सॉईल ॲप्लिकेशन आपण केलं माती लावायचं त्यावेळेस आपण दिला. म्हणजे या दोन स्टेजमध्ये काय घडणार होतं तर मुळ्यांचा जो त्याचा कॅचमेंट एरिया आहे तो आपला वाढणार होता. आणि त्यावेळेस ज्यावेळेस आपण ती सॉईल हे करतो, ॲप्लिकेशन करतो, त्यावेळेस त्याला बुंद्याला माती लावल्यानंतर एक मजबूतपणा त्याच्या बुंद्याला आलेला असतो आणि नवीन मुळी त्याला फुटलेली असते आणि त्याच्या ह्याच्यामध्ये जर आपण तो बेसल डोस देत असेल तर निश्चितपणानं तो अपटेक होण्याचं प्रमाणसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होणार होतं. तर हे सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्यावर आपण केल्या. ह्या पिकांशी सातत्यानं आपण संपर्कात असतो, त्याच्या अडी अडचणी आपल्याला त्या तत्काळ लक्षात येतात, त्यामुळं करप्यावर सुद्धा खूप चांगलं नियंत्रण मला मिळवता आलं. आता खरं तर बघायला गेलं तर रेट नसल्यानंतर माणसाचं दुर्लक्ष होतं हे नैसर्गिक आहे, कारण व्यवस्थापनावरचा खर्च जर वाढवत गेलो आणि बाजारात तर त्याला दरच नसला तर आपले पैसे आपण ह्याच्यावर टा लावणं हे सुद्धा खरं तर जुगार खेळल्यासारखं असतं.
बरोबर.
तरी पण आपण खूप कमी फवारण्या घेतल्या, पण त्या चांगल्या घेतल्या आणि त्यामुळं आपण करपा असेल, इतर सगळ्या रोगापासून, नागाळे असेल, आळी असेल, या सगळ्या ह्याच्यावर आपण चांगलं यश मिळवलं आहे. तर आज तर दर चांगलेच आहेत, त्यामुळे इथून पुढचं नियोजनसुद्धा चांगलं असेल आणि अजूनसुद्धा चांगले तोडे आपल्याला नक्कीच याच्यातून घेता येतील.
खरं तर एका बाजूला नियोजन इतकं चांगलं असणं हा शेतीमधला महत्त्वाचा पाया, परंतु शेतकऱ्याच्या नियोजनाला जोड असते ती व्हरायटी तितकी ताकदीची असलेली. कारण व्हरायटी जर पॉवरबाज असेल त्याला पॉवरबाज शेतकरी मिळाला तर काय होऊ शकतं, किती बंपर उत्पादन मिळू शकतं, ह्याचं उदाहरण आज आम्ही तुमच्या शेतामध्ये ब बघतोय. ही व्हरायटी इथं आपण Ardour Seeds prime orange म्हणून बोर्ड लावला आहे. ह्या व्हरायटीचे अनेक व्हिडिओ मी महाराष्ट्रभर शेतकऱ्यांसोबत फिरून केलेत. आपण याच्या मला आठवतं आहे की तुमच्यातला व्हिडिओ झाल्यानंतर ही व्हरायटी नेमकी तयार कशी होती ह्या उत्सुकतेपोटी तुम्ही आणि मी ह्या व्हरायटीच्या आर एन डीमध्ये जाऊन आलो होतो. तिथं जिथं ह्या व्हरायटीच्या संदर्भातलं काम चालतं, संशोधन चालतं आणि तिथली प्रॅक्टिस बघून आपण माघार येताना प्रचंड समाधानानं माघारी आलो होतो. आणि त्यावेळेला सांगितलं होतं तुम्ही की ही व्हरायटी बाप आहे, माझं नियोजन बाप आहे, मी ह्यातनं प्रचंड उत्पन्न घेणार असतो. व्हरायटीबद्दल काय सांगणार?
महिनाभराचा कालावधी लावून झाल्यानंतर गेला आणि त्याच्यामध्ये एक लक्षात आलं की व्हरायटी काहीतरी थोडंसं वेगळे आहे किंवा अफलातून आहे. म्हणजे ही जर देशी व्हरायटी आहे, मग देशी व्हरायटीमध्ये आपल्याला माहिती आहे की देशी व्हरायटी या सक्षम असतात, म्हणजे त्या क्रॉस केलेल्या नसल्यामुळं किंवा आपण म्हणतो की आपण एक नैसर्गिक ज्याला आपण लुक म्हणतो, तर तो मला खूप प्रचंड आकर्षित करत होता की बाबा हे ह्याचं जे चाल म्हणजे हे जे रोजचं ग्रो होणं आहे ते कुठंतरी वेगळे आहे, म्हणजे खूप फास्ट आहे.
हम्म, हम्म. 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 हम्म.
बऱ्याच स्टेजेस बघतोय, फुटवा बघतोय आपण, तर पात म्हणजे अंतर सोडून लागवड केलेली आहे, सिंगल लागवड केलेली आहे. मग ह्याच्यामध्ये ज्या फुटव्यामध्ये त्याच्या कळ्यामध्ये संख्यामध्ये जे मला वेगळेपण दिसलं की भरमसाठ असं उत्पादन भविष्यात येऊ शकतं, हे त्याच वेळेस मला लक्षात आलं होतं.
हम्म.
आणि मग ह्याच्या अजून काय आपल्याला ह्याच्याबद्दल माहिती घेता येते का म्हणून आपण खरं तर ती आर एन डीला भेट दिली होती आणि त्यावेळेसुद्धा आपल्याला लक्षात आलं होतं की जरी हे हायब्रिड नसलं आणि मग ही व्हरायटी तगडी आहे ह्याचा अंदाज मला सुरुवातीलाच आला होता. आणि आज म्हणजे ह्याच्यासाठी मला बोलायची गरज नाही किंवा मला जो अनुभव आला आहे म्हणजे आज पावणे तीन टन झेंडू निघतो हेच कोणी मान्य करणार नाही. एका तोड्याला पावणे तीन टनाचा तोडाच होतोय हेच कोणी मान्य करणार नाही.
हम्म.
आणि आज मला पावणे तीन टन म्हणजे आज आज हे सव्वा एकर क्षेत्र आहे आपलं,
किती एकर क्षेत्र आहे? म्हणजे सव्वा एकरात एक तोडा पावणे तीन टनाचा झाला.
पावणे तीन टनाचा सव्वा एकरा तोडा. म्हणजे मी आमच्या बऱ्याच मित्रांकडनं ऐकायचो की टनभर झेंडू निघेल तुमचा प्लॉटमध्ये.
हम्म.
ज्या ज्या लोकांनी मला सांगितलं की आमचा एक टन निघतोय, सव्वा टन निघतोय, पण मला असा शेतकरी भेटला नाही की पावणे तीन अन अडीच टन एकरा सव्वा एकरा टन तोडा होतोय असं सांगणारा. मी माझं क कौतुक नाही सांगणार, पण माझी जी प्रॅक्टिस आहे, माझी जी या ह्याच्यावर श्रद्धा आहे, म्हणजे एखादं पीक वाढवत असताना मी त्याला कुठलीही अडचण येऊ देत नाही, त्याच्यासाठी प्रॉपर मी अभ्यास करणं हे शेतकऱ्याचं खरं तर प्रत्येक मी करतो म्हणजे ते प्रत्येकानंच केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण आपण एखाद्या पिकाला शेतामध्ये ज्यावेळेस वाढवत असतो त्यावेळेस त्याला आपण खूप सारा पैसा, कष्ट हे सगळं करत असतो. मग त्याच्या अडचणीत टिपणं म्हणजे आजची अडचण आपल्याला आज लक्षात आली तर ती वाढत नाही पुढे जाऊन, ती नुकसानात बदल त्याचा पर परिवर्तन होत नाही.
बरोबर बरोबर
म्हणजे लवकरच आपण ती जर गोष्ट कॅच केली तर आपल्याला त्याला सोल्युशन पण लवकर देता येतं.
बरोबर.
तर अशा सगळ्या गोष्टी आहेत, ह्याच्यावर आपण सातत्यानं कामच करत असतो. त्याच्यामध्ये ही व्हरायटी मला हाताला लागली आणि आज माझं खरं तर एकाच तोड्यानं म्हणजे म मधलं सगळं नैराश्य तर धुवून गेलेच, पण खूप आनंद आहे.
हम्म, हम्म.
कालच्यापासून मला सुद्धा खूप चांगलं वाटतंय की बाबा एकाच तोड्यात आपण प्लसमध्ये सगळा खर्च वगैरे काढून आपल्याला चार पैसे राहतात एकाच तोड्यात.
फुलात फुलात काय वेगळं पण वाटतंय ह्याचं ह्याचं फुल कसं आहे वाटतंय बाजारामध्ये? एकतर कुठं मार्केट शोधलंय तुम्ही, कुठं माल घालवला हेही सांगा, आणि ह्याच्या फुलात वेगळं पण काय वाटतंय हे सांगा. पाऊस येतोय.
सगळ् सगळ्यात जर महत्त्वाची गोष्ट काय असेल बरं का, तर मला ह्याची क्वांटिटी जी आहे त्या क्वांटिटीबद्दल म्हणजे ते डोळ्यात सामावताना सुद्धा सामावत नाही, एवढ्या प्रचंड ताकदीनं ह्याला फूल लागते. उत्पादनाचा सगळा तो तिथंच आहे.
हम्म,
म्हणजे आपल्याला एवढं मोठं उत्पादन मिळतंय त्याचं रहस्यच तिथं आहे की प्रत्येक फुटवा, ज प्रत्येक झाडाला फुटलेला प्रचंड फुटवा, त्याला लागलेल्या प्रचंड कळ्या, त्याचं एक नंबर फ फुलात रूपांतर होणं आणि ते सगळं मार्केटला जातं आहे. म्हणजे नुकसानीचं प्रमाण कमी राहिलं. आणि आज बघितलं तर गणेशोत्सवाला आज मला सांगितलं म्हणजे मागणीच कशाची आहे तर जे कलकत्ता सेगमेंट आपण म्हणतो किंवा छोट्या सेगमेंटमधली फुलं म्हणतो आपण, तर छोट्या सेगमेंटमधली जी फुलं आहेत त्याला मागणी जास्त आहे.
हम्म,
आणि या ज्या फुलाचा आता आपण जर बघितलं टेनिस बॉल सेगमेंट आपण त्याला ज्याला म्हणतो कॉम्पॅक्ट फुल, तर हे छोटं आहे पण ह्याच्यातमध्ये गाभेदार फुल आहे.
हम्म,
म्हणजे ह्याचा जो देठ आहे तो देठ ह्याच्या पाकळ्यामध्ये दडला आहे, म्हणजे एवढं भरीव असं असणारं हे फुल आहे.
हम्म.
आणि हे वजनामध्ये खूप जास्त प्रमाणात व्यापाऱ्यांना सुद्धा उपलब्ध होतं. म्हणजे जर दहा हार होत असतील तर ह्याचे पंधरा हार होतात, म्हणजे घेणाऱ्याचं सुद्धा उत्पादन वाढतं.
बर बर
पण शेतकरी भीतो कशाला की हे उत्पादन कमी देतं. पण आज जर आपल्या तोड्याचा जर आकडा जर आपण बघितला तर कमी मिळतं हा जो गैरसमज आहे शेतकऱ्यामध्ये तोही तो पुसून निघतोय.
तो इथं पुसून निघलाय. कुठं माल घालवला असं विचारलं तुम्ही त्यांना?
आज आपण हा जो माल आहे आपला तो दादर मार्केटला पाठवलेला आहे.
बर
म्हणजे परवा एकशे वीस कॅरेट पाठवले होते, आज एक टन आपण पाठवला, असा सव्वा दोन टन माल आपला ऑलरेडी मार्केटमध्ये गेलेला आहे.
बर
आजच गाडी आपली त्याची लोड होऊन गेलेली आहे.
कुणाकडे घालतात इथं माल?
शेलार सेट म्हणून आहे त्यांच्याकडे आपला हा माल जातोय.
बर. खरं तर बालाजी, मागच्या व्हिडिओमध्ये उत्पादनाबद्दल बोलू, कारण त्यावेळेला उत्पादन हातात असणार आहे असं आपण बोललो होतो. व्हिडिओचा हेतू बऱ्याच वेळा मला व्हिडिओमध्ये कमेंट येतात की उत्पादन दाखवलं जातं, लोभ दाखवला जातो, हा हेतू त्यामध्ये नाही. मुळात शेती क्षेत्रामध्ये प्रचंड नैराश्य आहे, प्रचंड निराशा आहे आणि ह्या सगळ्यामध्ये कुठेतरी एक सकारात्मकपणा दिला पाहिजे, एक आशावाद दाखवला पाहिजे. प्रत्येक जणांना शेतकऱ्याच्या उशाला पायथ्याला बसून शेती परवडत नाही, शेतीत वाईट आहे, शेती करून का उपयोग आहे, असलं जर निराश दाखवायचं, जर निराश बोलायचं झालं तर ही करायची कोणी? आणि ह्यामध्ये तरुण पोरं, ही तरुण लोकं येणार कशी? आणि म्हणून आपण सतत सातत्यानं शेती क्षेत्रामधल्या अडचणी तर दाखवतोयच, परंतु आवर्जून यशोगाथा देखील दाखवायचा प्रयत्न करतोय. ते यासाठी दाखवतोय की शेतकऱ्याला पैसा होतोय, हे त्यातनं सांगण्याचा हेतू नाही, तर शेतीत पैसे मिळतात तर या शेती करा हे दाखवण्याचा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. म्हणून तर खरं तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आवर्जून उत्पादनाचं बोलतो आणि हे बोलताना दोन गोष्टी असतात की आपल्याकडे दुर्दैवानं व्हिडिओ बघताना उत्पादन असल्याशिवाय बघत नाहीत, हा त्यातला एक स्वार्थ छुपा आहेच.
बघत
परंतु दुसरी महत्त्वाची गोष्ट, मिळतोय पैसा तर सांगितलं पाहिजे लोकांना की मिळतोय, फक्त नियोजनाची चांगल्या गरज आहे, चांगल्या व्हरायट्या निवडण्याची गरज आहे. तर मला आता शेवट ह्या कन्क्लुजनवर यायचं आहे. एकच तोडा पावणे तीन टनाचा झाला आहे. अंदाजे शेतकरी जो पाठीमागच्या अनेक वर्ष शेतीमध्ये खपतोय, शेती सोडून बाहेर गावात सुद्धा सहसा फिरायला जात नाही, अशा शेतकऱ्याला या झेंडूतून काय पद्धतीचं उत्पन्न होईल, किती रुपयाची रक्कम सव्वा एकरात होईल असं वाटतं?
आता बघा, आपण गेल्या वेळेस काय केलं, ज्यावेळेस उत्पादनाचा विषय आला तर तो आपण तो जो बॉल होता तो आपण पुढच्या ह्याच्यामध्ये ढकलला. ह्याचं कारणच असं होतं, आपला शेतकरीसुद्धा हुशार आहे.
हम्म.
म्हणजे शेतकऱ्याला यूट्यूबवर व्हिडिओ बघायला मिळतात म्हणून काय सगळंच त्याच्यानुसारच शेतकऱ्याचं चाललंय असं नसतंय.
हम्म, हम्म.
मग म्हैस पाण्यात आणि आपण सौदा जर केला तर शेतकरी पण आपल्याला ऑब्झर्वेशन करतोय आणि आपण हुरळून जाऊन एखाद्या पिकाचं जर अर्थकारण लगेच मांडायला लागलो तर त्या अडचणीचं ठरलं असतं, हे मला लक्षात येत होतं.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
म्हणून मी त्यावेळेस तो बॉल प्लेड केला होता तुमचा.
हम्म, हम्म.
कारण कसं होतंय, एखादी गोष्ट आदाशासारखी बोलून जाणं आणि परत तोंडावर पडणं सोशल मीडियाच्या दृष्टीनं हे पण चुकीचं आहे, कारण आपल्याला वारंवार लोकांसमोर यायचं आहे.
बरोबर. बरोबर.
एखादा व्हिडिओ करून फसवून आपल्याला निघून जायचं नाही आहे.
बरोबर.
आता तेच झालं, आपण व्हिडिओ केला आणि दर पडले, आणि साधारण आपण जर तो व्हिडिओनुसार जर लोकांनी बघितलं असतं तर लोक आपल्याला हसले असते.
हम्म. हम्म. बरोबर.
हे खरं आहे. म्हणजे शेतीतला मी पण रंगलेला खेळाडू आहे तसा, कारण मला हे चढ उतार माहिती आहेत आणि हे होऊ शकतं हे मला माहिती होतं, म्हणून आज आपण थांबलो होतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
खरं तर आज बोलण्यासारखी वेळ आहे, आज माझा टाईम आहे, कारण आता मला पुढचं चित्र दिसायला लागलंय.
हम्म. <laughs>
कारण ह्या मंदीमध्ये ज्या गोष्टी घडून गेल्या, जे प्लॉट चालू होते, जे मागचे प्लॉट होते त्यांना तोडणंसुद्धा परवडत नसल्यामुळं साहजिकच ते प्लॉट आता स्पर्धेतून बाहेर पडले.
हं, हं. हं. बरोबर.
आता माझ्यासारखे जे काय सिलेक्टिव्ह प्लॉट राहिलेले आहेत त्यांना दर नक्कीच मिळणार आहे, हा एक माझा आत्मविश्वास आहे.
हं.
तसा मी ह्याच्यामध्ये नवीन आहे झेंडूमध्ये, पण मला मार्केटची जी आज परिस्थिती दिसते त्याच्यामध्ये चांगल्या फुलाला नक्कीच चांगले बाजार राहतील.
हं, हं. हं.
येणारा काळ चांगला असेल, जर मी दसरा केला तर मग माझं प्रत्येक उत आता ह्याचं जे उत्पादन आहे, खरं तर आता काय झालं, मी कालच टाकलं की लाख मोलाचा नाही तर लाखाचा झाला.
हं. हं.
म्हणजे काय झालं, एकच तोडा असा झाला माझा माझा व्यवस्थापनावरचा खर्च पासष्ट हजार आणि त्या पा साठ पासष्ट हजार खर्चापोटी मी आज लाख रुपये पट्टी घेतोय.
हं. हं, हं.
म्हणजे आज माझी ज्यावेळेस दोन दिवसांनी दुसरा तोडा होणार आहे, ह्याचे पैसे आणि तो सगळा माझा प्रॉफिट असणार आहे.
हं, हं. हं, हं, हं.
आणि असे जे माझे येणारे तोडे आहेत, आता तसं जर माझ्या प्लॉटकडे तुम्ही बारकाईनं बघितलं आणि कळ्यांची संख्या बघितली तर आमाप असं उत्पादन येण्यासारखी परिस्थिती आहे.
हं. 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 हं.
ते मी घेणार आहे, म्हणजे त्या त्या दृष्टीनं आपण काम करत आलेलं आहे. म्हणजे हे काय चमत्कार नाही आहे हा हा तर आपण याच्यावर काम केलेलं आहे, त्याच्यासाठी आपण सगळ्या गोष्टी प्रॉपर हे केलेलं आहे.
हं, हं, हं. हं.
आजही माझं स्प्रेइंगचं शेड्यूल आहे, आज ते मी सकाळी घेतो. आता तुम्ही अविनाश आलेत म्हणल्यानंतर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणंसुद्धा आपली एक जबाबदारी आहे. कारण जो मोटो अविनाशचा आहे की शेतकऱ्यापर्यंत चांगलं गेलं पाहिजे, तसं आपला पण एक उद्देश आहे की आपल्या बापजाद्यानं जी शेती आपल्याला एक वारसा म्हणून आपल्या खांद्यावर टाकली आहे, तर ते खांद्यावरचं ओझं वाटू नये, त्याच्यातून खूप चांगलं उत्पादनसुद्धा आपलं घेता आलं पाहिजे, आपली एक संस्कृती टिकवता आली पाहिजे आणि आपल्या लेकराबाळांच्या हातामध्ये ते हँडओव्हर आपल्याला चांगल्या स्वाभिमानानं करता आली पाहिजे.
बरोबर. बरोबर.
कारण आपला हा व्यवसाय आहे आणि तो व्यवसाय प्रतिष्ठेचा असला पाहिजे.
बरोबर. अगदी.
का लाखाचे आकडे आपण कोणाला दाखवायसाठी नाही बोलत, तर आम तुम्ही आता माझ्या बऱ्याच पोस्ट आहेत, माझे लेकरंसुद्धा प्रत्येक प्लॉटचा हिशोब ठेवतात, त्यांना मी फायदा नफा तोटा शिकवतोय.
हं. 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 हं.
शेती काय आहे हे माझ्या लेकरांनासुद्धा कळावं लवकर, ह्यासाठी आपण प्रयत्न करतो.
हं.
कारण आसपासचं वातावरण जेवढं दूषित आहे की माझीच लेकरं उद्या मला शेती करू नका म्हणतील, पण त्यांना ते कळलं पाहिजे की आपण किती टाकतोय आणि किती नफा घेतोय.
हं. अगदी बरोबर आहे.
मग हा नफा एका नोकरदाराला सुद्धा राब राब राबून मिळत नाही आणि आपल्याला तर हे समुद्र आहे, म्हणजे आपण चार प्लॉट करू शकतो, पाच प्लॉट करू शकतो, दहा करू शकतो. काही लोक शंभर एकर बागायतसुद्धा करणारी लोक आपण बघतो.
अगदी.
ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला किती एक्सपांड करता हा विषय असतो. रडत बसण्यापेक्षा हे लढ लढायचं क्षेत्र आहे म्हणजे शेती म्हणजे.
लढलं. बरोबर.
त्यामुळं गोल गोमटं न बोलता आपण हे रियालिटी बोलतोय. आपल्या आजच आपला माल सा पंचावन्न रुपयानं पन्नास रुपयानं काल गेला आणि आजचे दर साठ रुपये आहेत, म्हणजे रोज थोडासा रेट पण डेव्हलप होतोय.
हं. हं.
अपेक्षा आहे अजून चांगले रेट भेटतील, दसरा अजून चांगला होईल, कारण मधल्या काळामध्ये लागवडी घटल्यात, मधल्या काळामध्ये प्लॉट बरेच खराब झालेले आहेत आणि ह्याचा परिणाम निश्चित दरावर होणार आहे.
हं.
आणि मला अपेक्षा आहे दसरासुद्धा दसऱ्यातला तोडासुद्धा ऐतिहासिक असणार आहे. हा जसा झाला आहे तसे इतर तोडेसुद्धा होणार आहेत.
हं.
त्यामुळं फार आपण नाही बोलणार, चार तीन चार लाखाच्या उत्पादन साठ हजार रुपयामध्ये तर डेफिनेटली आपण घेऊ शकतो.
खरं तर तीन एक लाखाचा जर नफा ह्या सव्वा एक एकरामध्ये त्या ठिकाणी होत असेल तर निश्चितपणानं तुमच्यासाठी समाधानाची त्या ठिकाणी बाब आहे. खरं तर बालाजी, ह्या काय ह्या एका गोष्टीसाठी तुमचं खूप खरं तर आभार मानायला पाहिजेत, कारण मधला काळ प्रचंड मंदीचा, मधला काळ प्रचंड अडचणीचा, अगदी तो थोडा जरी असला तरी तो बराच दर कमी असल्यामुळे शेतकऱ्यामध्ये नैराश्याचं वातावरण होतं, परंतु लगेच मार्केट उठले आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीचा दर मिळतोय. मला आठवतं की मी ज्या वेळेला मार्केटच्या संदर्भामध्ये जाणून घेण्यासाठी जसे शेतकऱ्यासोबत व्हिडिओ केलेत तसे मी मार्केटला जाऊन व्यापाऱ्यांसोबत व्हिडिओ केलेत, ते महाराष्ट्र माझावर लवकरच शेतकऱ्यांना बघायला मिळतील. तर त्या व्यापाऱ्यांनी देखील त्यांचे अनुभव सांगितले होते की काय होतंय की बऱ्याच वेळा वर्षभरामध्ये झेंडूला एक बारा महिन्यामध्ये एक दोन तीन महिने दर राहतच नाहीत, पण ते कुठले ते महिने नेमके सांगता येत नाहीत, परंतु कुठल्याही मध्यातल्या काळामध्ये एक दोन तीन महिने रेट कमी राहतो, पण आठ नऊ महिने चांगल्या पद्धतीचा रेट त्या ठिकाणी झेंडूला राहतो. मग ह्याला उपाय काय आहे? तर शेतकऱ्यांना सतत झेंडूचा एक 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 प्लॉट घेत गेलं पाहिजे, हाच त्यातला उपाय आहे. झेंडूचं पीक हे पीक फेरपालटासाठी चांगलं आहे, हे तुम्हीच मला सांगितलेली गोष्ट आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर शेतकऱ्याच्या शेतामध्ये जर सतत झेंडू राहिला तर उरलेले ते मधले दोन तीन महिने सोडले तर सात ते आठ महिने किंवा आठ ते नऊ महिने शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा दर त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्या हंगामाबद्दल, त्या मंदीतल्या संधीबद्दल किंवा त्या सातत्य असण्याबद्दल शेतकऱ्याला कशा पद्धतीचं आव्हान करायचं?
नाही, नक्कीच. आता आपण बघितलं, आपण परवाचा जो तुम्ही माझा व्हिडिओ केला आणि आपला हा खरबूजचं हार्वेस्टिंग चालू होतं, तर ते विसावा प्लॉट होता तो माझा.
हम्म, हम्म.
आणि मी एक महिना आता कमी आहे, नाहीतर वर्षभर त्याची लागवड करत आलो आहे.
हम्म.
साहजिकच माझं आजही याचं प्लॅनिंग असं आहे की आता मी नवीन झेंडूच्या लागवड करतोय.
हम्म.
हा प्लॉट ज्यावेळेस माझ्या हातातून जातोय त्यावेळेस माझा दुसरा प्लॉट माझ्या हातामध्ये असावा असं एक शेतकरी म्हणून मला वाटतं.
हम्म.
कारण शेतीमध्ये हे हे शिकवल गरजेचं आहे.
हम्म.
आपण जर अचानक उठून एखादा प्लॉट केला आणि तो मंदीत आला, येऊ शकतो, कारण ती जी मंदी चालणार आहे.
हम्म. हम्म.
पण ह्याचा अर्थ नाही की असा नाही की तो पुढचा प्लॉट एखादा आपण केला तर तो पण, मग हे साखळी सिस्टीमनं काम करणं हे खूप गरजेचं असतं.
बरोबर. हम्म.
काही शेतकऱ्यांचं असं होतं की एका वेळेस तीन चार एकराची लागवड करतात आणि परत फार मोठा गॅप घेतात.
हम्म. बरोबर.
परंतु आज आपल्याला हे करत असताना व्यावसायिक पद्धतीनं ज्यावेळेस आपण शेतीकडे बघतो त्यावेळेस ह्या तेजी मंदीकडचा अभ्यास ज्यावेळेस आपण करायला चालू करतो त्यावेळेस ह्याच्यामध्ये असणारं सातत्य हे खूप मोठं म महत्त्वाचं आहे. हेच जर आपण राखलं एखाद्या प्लॉटमध्ये जरी आपल्याला आर्थिक नफा नाही क गाठता आला चांगल्या पद्धतीनं, कारण खर्च तर आपल्याला माहिती आहे की आपल्या द कमी मॅक्झिमम कमीत कमी दर जरी असले तरी आपला खर्च, कारण हे उत्पादन खर्च खूप मोठा करावा लागणारं पीक नाही आहे तसं बघायला गेलं तर. आणि माझ्यासारख्या शेतकऱ्याला तर सेकंड क्रॉप म्हणून हे खूप मोठं वरदान आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे मला ज्यावेळेस कलिंगड खरबूजचे बेड माझे ज्यावेळेस रिकामे होतात त्यावेळेस मला त्याच्यावर येणाऱ्या एखाद्या पिकाचं मी सर्चिंगमध्ये असतो.
हम्म.
तर मी असं टोमॅटोमध्ये काम करत आलो आहे की माझं टोमॅटो कायम सेकंड बेडवर असायचं. तर मला आता हे एक नवीन पीक समोर येतं आहे की ज्याच्यामधून सातत्य जर आपण ठेवलं तर खूप सा चांगलं आर्थिक प्रॉफिट आपण वर्षभर, तसं जसं तुम्ही म्हणता की दोन तीन महिने म तीन तिथं चार महिने जरी आपण धरले तर आठ महिन्याची जी संधी आहे आपल्याला, त्या आठ महिन्याची संधीसुद्धा आपण नक्कीच गाठू शकतो.
हम्म, हम्म.
आणि चांगले ब जर आपण परवाचे दर बघितलं एकशे वीस रुपयापर्यंतचे जर दर भेटत असतील मार्केटमध्ये, कारण भेट गेल्या महिन्याचा जर दर बघितला तर एकशे वीस रुपयेपर्यंतचा दर होता.
अगदी.
आणि एकशे वीस रुपये जर आपण तीन टनाला जर किंवा दोन टनाला जर ब हे करून बघितलं तर एकच तोडा तशा दरात जर सापडला तर खूप चांगलं आर्थिक गणित बसू शकते ह्या पिकाचं.
अगदी अगदी. खरं तर बालाजी हीच गोष्ट त्यामधली आहे.
त्यामुळं
बऱ्याच वेळा जसं तुम्ही म्हणला की शेतकरी ज्या लागवडी करतो त्यामध्ये बऱ्याच वेळा शेतकऱ्या डोक्यामध्ये हंगाम असतो किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतात आणि मग ह्यामध्ये काय होतं की एक साथ सगळे शेतकरी ठरवतात की आता लागवड करायची आणि सरसकट लागवड होते. आणि मार्केटचं गणित अतिशय सोपं आहे की प्रचंड आवक झाली की दर कमी होतात, प्रचंड आवक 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 होण्यामध्ये थोडंसं सातत्य राहिलं किंवा आवक कमी प्रमाणामध्ये आलं तर बाजाराचे दर वाढतात. ह्यामध्ये एक साथ सगळ्या लागवडी आल्या की आणि हे सगळ्या पिकात आहे. टोमॅटोमध्ये पण असं होतं, थोडे दर भेटायला लागले की शेतकरी हो म्हणून टोमॅटो लागवड करतो, प्रचंड प्लॉट येतात, दर पडतात. आणि म्हणून त्या शेती पिकामधलं जे तंत्र आहे, जे सातत्य आहे, ते सातत्य राहिलं पाहिजे. खरं तर ही प्राईम ऑरेंज व्हरायटी कुठे मिळेल तुम्हाला? प्राईम ऑरेंज व्हरायटी
नाही नक्कीच बघा, मी ज्यावेळेस ह्या सगळ्या सर्चिंगमध्ये होतो, म्हणजे मला मुळातच हे झेंडू पीक ज्यांनी सुचवलं ते आमचे मित्र आहेत, म्हणजे अ, सचिन जाधव, ज्यांची जाधव नर्सरी म्हणून आपल्या मेन रोडलाच नर्सरी आहे.
हं.
अ, तरी असं आम्ही आपलं थोडंसं चर्चा करत असताना अ, कशामध्ये अ, पिकामध्ये आपण जायला हवं, तर त्यांनी झेंडू हे पीक मला सुचवलं. कारण अ, अ, त्यांच्याकडे बऱ्याच गोष्टी होत्या की त्यांना त्यांच्याकडे बऱ्याच व्हरायट्या पण होत्या, पण त्यांनी मला सांगितलं की बाबा अ, ह्या व्हरायटीला तुम्ही गेलं पाहिजे, ह्याचा लाँग डिस्टन्स म्हणजे ड्युरेशन जे आहे याचं चालणं अ, जेवढं ज जास्त दिवस हे चालू शकतं, तेजी मंदीतला जर फायदा घ्यायचा असेल तर लाँग टाईम चालणारी एक व्हरायटी आहे आणि ती व्हरायटी तुम्ही लावावं असं त्यांनी मला सुचवलं.
हं. हं.
आणि खरं तर त्यांचं काम त्या क्षेत्रात चांगलं असल्यामुळं एक विश्वास ठेवून आपण अ, त्यांच्यावर विश्वास ठेवून ही व्हरायटी तसं सुरुवातीला लावली, कारण झेंडू हे माझ्यासाठी नौकं पीक होतं तसं बघायला गेलं आणि त्याबद्दलचं बरंच मार्गदर्शनसुद्धा त्यांच्याकडून आपल्याला भेटलेलं आहे.
हं, हं. अगदी खरं आहे. आणि या सगळ्यांच्या चेनमधून त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पन्न तुम्ही घेतलं आहे आणि मी म्हणालो तसं शेतकऱ्याला अशा पद्धतीचं उत्पन्न मिळणं गरजेचं आहे. एका बाजूला शेतकरी त्या शेतामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची मेहनत करत असतोच, परंतु त्या मेहनतीला अशा पद्धतीनं या प्राईम ऑरेंजसारख्या जबरदस्त व्हरायटीची जर साथ मिळाली तर त्या ठिकाणी निश्चितपणानं त्या शेतकऱ्याला बाजारामध्ये चांगल्या पद्धतीचे पैसे होणार आहेत. अ, मंदीचा काळ किंवा बाजारातल्या बाजारभावाच्या चढ उताराचा काळ त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी समजून घेतला पाहिजे. अ, या संदर्भातले काही व्हिडिओ त्या ठिकाणी माझे महाराष्ट्र माझावर येतात, कारण मी ह्या मधल्या काही दोन दिवसापूर्वी मार्केटला जाऊन व्यापाऱ्यांशी देखील बोलून आलो आहे की व्हरायटीच्या संदर्भात असेल किंवा अ, बाजारभाव कसे चालतात किंवा बाजार पडतो म्हणजे नेमकं काय होतं, अशा बऱ्याच गोष्टी बालाजी मी व्यापाऱ्यांशी देखील बोललो आहे. कारण एक पत्रकार म्हणून मी जसा शेतकऱ्यांसोबत व्हिडिओ करतोय तसं शेतकऱ्याचा माल जिथं विकला जातो तिथं जाऊन देखील बोलणं माझं कर्तव्य होतं आणि ते काम मी त्या ठिकाणी केलं, त्याचे व्हिडिओ देखील बघायला मिळतील. व्यापाऱ्यांनी दोन तीन गोष्टी सांगितल्या, त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. त्या एखाद्या वेळा बाजारात दर पडतो म्हणजे साहजिकच आवक मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि खाली मागणी नसते, आणि दर वाढतात म्हणजे मागणी भरपूर असते पण आवक नसते, अशा पद्धतीने दर वाढतात. त्यासाठी शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीच्या नगदी पिकांचा सातत्यानं लागवड करणं हा त्याच्यावरचा वेगळा पर्याय आहे. व्यापाऱ्यांनी सांगितलेली गोष्ट अशी आहे की वर्षभरातले तीन चार महिने सोडले तर त्या ठिकाणी उर्वरित काळामध्ये झेंडूला चांगल्या पद्धतीचा दर राहतो, त्यामुळे लागोपाठ प्लॉट शेतकऱ्याला असणं गरजेचं आहे. आपली सात आठ दहा एकर शेती असली तर दोन तीन एकर तरी झेंडू केला पाहिजे, दोन अडीच एकराचा शेतकरी असला तर अर्धा पाऊण एकर तरी झेंडू केला पाहिजे, कारण झेंडूचा फायदा एका बाजूला जमिनीसाठी पोषक, पीक फेरपलटासाठी अतिशय चांगला म्हणून असताना बाजारामध्ये देखील कमी खर्चामध्ये कमी नियोजनामध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पन्न देणारं हे पीक शेतकऱ्याला त्या ठिकाणी मालामाल करू शकतं. बालाजी, तुम्ही केलेलं नियोजन आणि Ardour Seeds या प्राईम ऑरेंज व्हरायटीची ताकद याच्या जोरावर जे तुम्हाला आज त्या ठिकाणी चार रुपये मिळत आहेत त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही आणि मी शेतकऱ्यांना प्रेरणा देण्याचं हे काम आहे. कुणी काहीही म्हणलं, किती जरी निगेटिव्ह प्रतिक्रिया आल्या की पैसे सांगितले जातात आमकं काही नाही आहे, शेती या क्षेत्रामध्ये जी निगेटिव्हिटी आहे ती प्रचंड निगेटिव्हिटी घालवून इथं प्रचंड पॉझिटिव्ह वातावरण केल्याशिवाय तुम्हीही स्वस्थ बसायचं नाही आणि मी महाराष्ट्र माझावर त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. कॅमेरामन मुकेश, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, बेगमपूर.